हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज वटाण्याची भाजी, सुकी भाजी बनवणार आहे. हे बघा, फ्रेशवाले वाटाणे आहे, निघले आता मार्केटमध्ये. आता याची आपण भाजी बनवू. तेल तापाला ठेवलेलं आहे. आता आपण मोहरी टाकू यामध्ये आणि मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. <clears throat> मोहरीला तडतडू देऊ, नंतर अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे. हे बघा, दोन्हीला छान असं तडतडू द्यायचं आहे. आणि असा बारीक चिरलेला कांदा आहे, हे बघा छोटा, त्याला होऊ द्यायचा आहे. आता कांदा टाकून द्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. परतला गेला कांदा आपला. <clears throat> यामध्ये आता कढीपत्ता टाकायचा आणि ही दोन मिरची आहे, हिरवी मिरची, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या याला बत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे, हे पण टाकून द्यायचं आहे. आणि याला छान परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, नाहीतर फोडणी जळते आपली. छान परतला गेला आहे कांदा. आता हळद टाकायची आहे थोडी, अर्धा चम्मच. आणि तिखट, तिखट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता, मी थोडं कमी घेतलेलं आहे. आणि हा गरम मसाला आहे, किचन किंग मसाला, अर्धा चम्मच. आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. मी टमाटर वगैरे काही टाक टाकत नाही आहे यामध्ये. छान टिफिनसाठी अशी सुकी सुकी वाटाण्याची भाजी बनवत आहे मी. झालं, परतल्या गेला आहे. आता मी वाटाणे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता वाटाणे टाकायचं आहे. हे बघा, वाटाणे पूर्ण टाकलेले आहे. अर्धा किलो शेंगा होत्या, त्यामध्ये एवढे दाणे निघलेले आहे, पण फ्रेश आहे. हे बघा, आणि असं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप पाणी नाही टाकायचं आहे यामध्ये, कारण वाटाणे कवळे आहे ना, छान लवकर शिजून जाते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मस्त चटकदार अशी भाजी तयार होते. याला आणखी मिक्स करून घ्यायचं आहे. अशा सिंपल साध्या सरळ माझ्या रेसिपी राहते गावाकडल्या पण. <clears throat> चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. छान अशाच रेसिपी मी दाखवत जाईल आणि तुम्हाला छान असं हे वाटेल आणि टेस्टी पण छान राहते. हे बघा, आता यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. गॅस थोडा वाढवून द्यायचा आहे आता, खूप जास्त नाही टाकायचं, बस थोडं पाणी, कारण वाफेमध्येच हे हिवाले दाणे शिजून जाते ना. आपल्याला भाजी मोकळी बनवायची आहे. हे बघा, झालेलं आहे. थोडंच पाणी टाकलं. आता यावर आपण झाकण ठेवू आणि वाफेमध्ये छान असं शिजू द्यायचं. हे बघा, पाच मिनिट झालेले आहे. वाफेमध्ये छान असं शिजले का बघू आपण. हे बघा, टिफिनसाठी आहे आपल्याला ही सुकी भाजी. या प्रकारे नक्की ट्राय करा. हे बघा, छान शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण भरपूर अशी सांबार टाकू. हे बघा, असं गावरानी छान.
आणि असं मिक्स करून घ्यायचं. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा. अशा प्रकारे ट्राय नक्की करा, खूप सुंदर वाटते ही भाजी गरमागरम भाक भाकरीसोबत, चपातीसोबत आणि टिफिनसाठी खास करून. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ती आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.